तर बघा, चला आपण बघूया आता गव्हाची प्रोसेस कशी असते ते कुरवड्या करायची. तर बघा, आता आपण चाकलेला आहे ना गहू भिजायला आणि हा बादलीतला गहू आहे ना अगोदर टाकलेला होता भिजायला आणि तो चीक काढायचा होता आणि पातेल्यातला त्याच्यानंतर टाकलेला. म्हणजे रोज आमचे गहू भिजायचे चालू असतात, कारण का रोज आम्हाला कुरवड्या करावी लागती, कारण का ऑर्डरी कंप्लीट करावी लागतात. आणि हा तिसरा गहू टाकत होती, कारण का भिजाय घातल्याशिवाय चार दिवस तर त्याला पूर्ण भिजायला लागतात. आणि आम्हाला हा आता चीक काढायचा होता ह्या गव्हाचा आणि बाकीचा पातेल्यातला आहे तो नंतर उद्या काढायचा होता. आणि हा बादलीतला आहे ना तो दोन तीन दिवसांनी येतो काढायला, तीन चौथ्या दिवशी चीक काढायला येतो. तर आणि असं ना एकदम असा उन्हात ठेवल्यावर चांगला फुगतो गहू. आणि हा टाकला होता ती मी दाखवत होते काढायचा चीक आणि असा मस्तपैकी फुगलेला होता गहू हा. तर चला म्हणलं आता चिक ही पाठीमागे दिसते तुम्हाला म मशीन चिकाची, तर ते पण आणून ठेवली होती. आणि चालला होता परत आमचा चीक काढायचा. तर आम्ही अशा पद्धतीने चीक काढतो, असं मस्तपैकी बाजावर किंवा एखाद्या स्टूलवरती बसायचं आणि अशी मशीन जोडायची आणि असा मस्तपैकी चीक काढायचा, कारण का हाताने खूप त्रास होतो आणि मिक्सरला खूप राडा होतो आणि खूप तांब येते मिक्सरला, लाल कुरडया होत्यात, त्याच्यामुळे कुरडई अशी पांढरी शुभ्र निघते असं मशीनवर चीक काढल्यानंतर. तर असा ग्लासानं सांडू नये म्हणून ग्लास घ्यायचा आणि असं ग्लासानं घास घालायचा. आणि पळीनं काय होतं, वेळ लागतो घालायला, त्याच्यामुळं असं ग्लास भरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पालथा घालायचा आणि असं मस्तपैकी फिरवत बसायचं, कारण का फिरवायला पण त्रास होतो, हात दुखून येतो, पण काही नाही, थोडं थोडं फिरवत बसायचं, पण उरकतं पटपट आहे ना. मिक्सरला कसं होतं पाच मिनटात, पण ती खूप राडा होतो त्याचा आणि तांब पण भरपूर येते त्याच्यामध्ये चिकामध्ये. तसं याला जास्त तांब पडत नाही, असं पांढरे शुभ्र कुरडई होती मस्तपैकी. त्याच्यामुळं असं बघा ह्या पद्धतीने गहू भरायचा आणि घालायचं त्याच्यामध्ये मशीनमध्ये आणि फिरवायचं मस्त. दोन तीन पाण्यानं खळाखळा धुवून घेतलं की चिक एकदम व्यवस्थित निघतो आणि छान कुरवडी होती. तर कोणाकोणाकडं अशा मशीनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा कसा चीक पडतोय आणि अजिबात एक सुद्धा गहू राहत नाही किंवा काही नाही, व्यवस्थित चीक पडतो मस्त असा. तर कोण कोण या मशीनने चीक काढतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हातावर चीक काढणं काही एवढं सोपं नाही, खूप त्रास होतो हातावर. कोण कोण घेतं हातावर चीक, पण खूप त्रास होतो यांना हात.